आज इथे जो पंधरा वर्षाचा मुलगा आहे आणि सोळा त्याला आत्ताच लागलेला होता, त्याला म्हणजे ते लोक सांगतात की त्याला खोटं बोलून घेऊन गेले आणि हा घातपात आहे आणि कुठेतरी त्याला म्हणजे अं, फसवण्याचा किंवा ह्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यांना म्हणजे एकच मागणी आहे त्यांची की त्या मुलाला आमच्या न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी याच्यात दोषी आहेत त्यांना अ, पकडण्यात यावं. तसंच म्हणजे जे पोलीस वरिष्ठ आहेत त्यांनी त्यांना काही मदत केली नाहीये. फायर ब्रिगेडवाले गेले, त्यांनीही तिथे काही त्यांना तेवढा रिस्पॉन्स दिलेला नाहीये. तर आम्हाला कुठेतरी वाटतं की हे जे गरीब अ, कुटुंब आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करेन आणि वरिष्ठांचीही याच्यामध्ये मी अ, भेट घेईन आणि जे काही इथं घडलेलं आहे ते आम्हाला अ, कुठेतरी म्हणजे एक प्रकारे जी त्याच्या आईची आणि वडिलांची जी कळकळीची विनंती आहे ते विनंतीला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. नक्की जे काही मी आता ऐकलं इथे आणि जे निवेदन देईन पोलिसांना की तुम्ही जी तक्रार म्हणजे त्यांच्या वडिलांनी किंवा घरच्यांनी दिलेली आहे त्याच्यावर तुम्ही का नाही त्यांना ऍक्शन घेतलं, का नाही तुम्ही त्यांना हे केलं, हे जबाब मी विचारणार आहे.
राधा राजेंद्र नायडू, राहणारा चिंचपाडा चेरोबा चौक या ठिकाणी माझा मुलगा सूर्या राजेंद्र नायडू याच्याबरोबर घोर अन्याय घडला आहे. त्याबद्दल मी दोन हात जोडून सर्व जे कोणी बघत आहे त्यांनी न्याय करावा, मला न्याय पाहिजे.
काय नेमकं झालं होतं?
घटना अशी घडली आहे की दुपारी दोन वाजता माझ्या पोराला हाजी मलंगला जायचं बोलून घेऊन गेले आणि तिकडे न नेता दुसऱ्या ठिकाणी नेलं आणि त्याला झटापटी करून त्याला पाण्यात ढकलून दिलं. एकदम अज्ञात स्थळ की जे ठिकाण त्यांनी कधी पाहिलं नव्हतं. त्याच्यानंतर आम्हाला कळवलंही नाही, त्यांनी तिसऱ्या चौथ्या व्यक्तीला कळवलं, उशिरा आम्हाला कळवून दिलं. माझा मोठा मुलगा घटनास्थळी गेला, तिकडे गेल्यानंतर त्यांनी जे पाहिलं त्याची तर बो वाचाच बंद झाली, कारण जो कधी विचार न केलेला प्रसंग घडलेला आणि असा त्याने म्हणजे त्याला समजलं नाही, तो काही जास्त मोठा नाहीये. तर त्यावेळेला तिकडे पोलीस स्थळ होते, अग्निशमन दल पण होते, पण त्यांनी काही हातपाय लावले नाही, काही प्रयत्न केले नाही माझ्या मुलाला काढायचं. त्याच्यानंतर आम्ही विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला गेलो. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ते आम्हाला बोलले की तुम्ही टिटवाळाला जा. तिकडे गेलो, टिटवाळाचे सर तिकडे बोलायला लागले की बाबा तुम्ही तर आत्ता आलेला आहात, तुमच्या अगोदर आम्हाला कळलं आहे, आम्ही त्या ठिकाणी गेलोय, आम्ही शोधकार्य करून राहिलोय. घटना घडली समजा तीन वाजता, आम्हाला कळलं सहा वाजता, तर ते बोलले आम्ही तुमच्या अगोदर गेलोय. म्हणजे त्यावेळेचा टायमिंग असेल समजा चार ते पाच किंवा साडेपाचचा टायमिंग असेल.
जर तुम्ही तिकडे गेले तर तुम्हाला कसं काय ते माझा मुलगा भेटला नाही, मला हे विचारायचंय. जर तुम्ही आमच्या अगोदर तिकडे पोचलात ना घटनास्थळी, तर तुम्हाला कसं नाही भेटलं? त्याच्यानंतर आम्हाला बोलले तुम्ही आता मारडला जा. मग आमचे काही व्यक्ती मारड पोलीस स्टेशनला, आम्ही टिटवाळा पोलीस स्टेशनला, भलत्या भलत्या ठिकाणी फिरलो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला बोलले तुम्ही पहाटे साडेसात वाजता तुम्ही टच व्हा. आम्ही साडेसातला आम्ही टच झालो तरी तिकडे पोलिसाची दल आली नाही. दहा वेळा फोन केले, त्याच्यानंतर ते पोलीस दल आले. तेव्हा माहिती की हा पाण्याची ठिकाण आहे, इकडे आपल्याला पाण्यामध्ये पोहणारा व्यक्ती पाहिजे, गोताखोर पाहिजे. मग ती सगळी तयारी करायला हवी होती का नाही? आता हे प्रश्न विचारल्यानंतर ते रागवतील की बाई ही कशी काय बोलते, पण माझी आत्मा तळतळतीये. माझे पोराचे नाही वाचवलं, तो वाचला असता. थोडक्यासाठी माझा पोरगाचा जीव गेलाय. माझी मागणी एवढे झालंय ते जे काय झालंय त्याला जे कोणी दोषी आहे त्यांना शिक्षा द्या.
माझं नाव राजेंद्र रंगाया नायडू, राहणार चिंचपाडा. माझ्या मुलाला सूर्या राज सूर्या राजेंद्र नायडू, वय वर्ष पंधरा. संशय संशयरीती मला हे म्हणायचं आहे की त्याला गोड बोलून सांगितलं की आम्हाला आपल्याला जायचं आहे हाजी मलंगला, पण हाजी मलंगला नेता त्यांना त्यांनी नेले बाय कारनी. त्या बाय कारने त्याला नेलं नेण्यात आलेलं नालिंबी नालिंबी म्हणून जे गाव आहे त्या गावात तिकडे नेल्यानंतर त्याला सांगितलं की आपण इथं तुला जर सांगितलं असतं तिकडे आपलं पोहायला तू आला नसता, आपल्या इथं पोहायचंय. पोहायचं सांगितल्यानंतर माझा मुलगा पोहायला उतरत नव्हता. त्यांची बाचाबाची झाली. त्या बाचाबाचीमध्ये माझ्या मुलाचे चपला अस्ताव्यस्त झाले, त्या मुलाचे चपला अस्ताव्यस्त झाले. बाचाबाचीनंतर दुसऱ्याने एकाने काय केलं, त्याच्या खांद्यावर हात घातला. त्या खांद्यावर हात घालून त्यांनी प्लॅनिंग केलं होतं की या खांद्यावर हात घालून त्याला त्या अशा ठिकाणी कट्ट्याकडे नेलं होतं की त्या कट्ट्यातून तुम्ही जर त्याला ढकललं किंवा त्याला तुम्ही दाबलं तर तुमचं काम तमाम होऊ शकतं. त्याप्रमाणे त्यांनी प्लॅनिंग केलं. त्याच्या आधी त्याला कट्ट्याकडे नेण्यात आलं, बाचाबाची झाली, त्याला कट्ट्याकडे नेण्यात आलं. नेण्यात आल्यानंतर त्याला दोघांना ऑलरेडी त्याच्या पाण्यामध्ये उतरले होते आणि एकाने जेव्हा बात करता करता मुख्य मुख्य जो मित्र त्याचा होता त्यांनी काय केलं, त्याला मागून धक्का दिला. अचानक धक्का बसला, तो तोंड घशी पडला. तोंड घशी पडल्यामुळे त्याच्या नाकातोंडात पाणी गेलं. पोरगा माझा गुदमरला. गुदमरल्यामुळे तो चिखलात अडकून तसाच राहिला होता. आणि आम्ही न्याय मागण्याकरता जेव्हा गेलो तर त्यांनी सांगितलं की पोलीस यंत्रणा गेलेली आहे तिकडे, पण पोलीस यंत्रणा नाही तिथे धावपळ केली नाही, फायर ब्रिगेडवाल्यांनी केली नाही, तिकडे गोताखोर आम्हाला आम्हाला मिळाले. त्यांनी सांगितलं दुसऱ्या दिवशी सकाळी या. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला सांगितलं साडेसात पर्यंत तुम्ही पोहोचा. आम्ही सात वाजता तिकडे पोहोचलो, पण तिकडे ना पोलीस स्टेशन होतं, पोलीसवाले होते ना तिकडे फायर ब्रिगेड होते ना तिकडे अँब्युलन्स पण नव्हती. मग वेळेवर ते पोलीसवाले ते कारमध्ये बसून राहिले. आम्ही म्हणलं काय साहेब किती वेळ झाला, मग कालपासून माझा पोरगा थंड पाण्यामध्ये, त्याला ॲलर्जी आहे, त्याला सायनस आहे, त्याला थंड पाण्याची ॲलर्जी, तो पाण्यात उतरणार नाही, आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आम्हाला काहीतरी याच्यामध्ये घातपाताचा संशय. आम्ही त्यांना सांगितलं तर त्यामुळे ठीक आहे फायर ब्रिगेड येतील. नऊ वाजण्याच्या सुमारास फायर ब्रिगेड आले, पण त्यांनी ते काटा टाकून टाकून काटा टाकून त्यांना हाताला लागलं नाही. मग तिकडे त्या स्थानिक गाववाले आले, त्या स्थानिक गाववाल्यांना आम्ही विनवणी केली, बाबा तुम्हाला काय पैसे पाहिजे, किती पैसे तुम्हाला द्या, आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे आमच्या लेकराकडे. त्यातलं एकाला दयाला त्यांनी पाण्यात उतरला, त्याच्या पायाला त्या एक नरम चामडी लागली, तो म्हणला, अरे इथे मला असं वाटतं की तो इथे आहे. इथे असल्या त्याने त्या- जेव्हा प्रयत्न केला तो तो मुलगा माझा निघायला तयार नव्हता. त्याने सांगितलं, मला फक्त हात द्या, मी काढतो त्याला. हात काढल्यानंतर माझा मुलगा ज्याप्रमाणे बसला त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये पाण्यामध्ये तो त्या स्थितीमध्ये त्याला बाहेर काढण्यात आलं. त्याच्यानंतर आम्ही पोलीस पोस्टमॉर्टमला गेलो. पोस्टमॉर्टम तिकडे टाइमपास झाला. आमची एवढीच म्हण आमची मागणी आहे, जे कोणी ऐकत असतील, की काही कारण नसताना त्याला खोटं बोलून ज्या ठिकाणी नेऊन त्याला मारण्यात आलं, त्यामुळे आमची एवढीच विनंती की जे काही गुन्हेगार याच्यामध्ये सामील आहेत, सल्लागार आहेत, अ, सूत्रधार आहेत, त्यांना अटक व्हावी.